नरसिंगवाडीतील फरतडे शेतकरी कुटुंबियाचा रस्ता गावातील काही नागरिकांनी अडवल्याने शेतकऱ्यांनी जनावरांसह सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलनाचा इशारा केला आहे. दोन वेळा तहसीलदार, प्रांताधिकारी यांना आदेश देऊन सुद्धा या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयावर बसणार असे यावेळी शेतकऱ्यांनी बोलताना सांगितले.
एक वर्ष पाठपुरावा करतो. हे कुटुंब हे काय पावलांचं कुटुंब नाही.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? अरे जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? अरे जिल्हा प्रशासनाचं करायचं काय?
वडूज तहसील बाहेर खाव.
एक वडा दोन पाव.
वडूज तहसील बाहेर खाव.
एक वडा दोन पाव.
वडूज तहसीलदार बाहेर खाव.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
वडूज तहसीलदार भडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
वडूज तहसीलदार.
अरे जिल्हा प्रशासन, अरे तुमच्या राज्यात अरे तुमच्या राज्यात मचुगड्या कुटुंबाला न्याय, फडतरे कुटुंबाला रस्ता.
चाललंय काय? चाललंय काय?
अरे कोण म्हणतो देत, कोण म्हणतो देत नाही. हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कायदा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे वडूज तहसीलदाराचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे वडूज तहसीलदाराचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे जिल्हा प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे जिल्हा प्रशासन, अरे जिल्हा प्रशासन.
राहणार मुक्काम रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. रस्त्याचा असा विषय आहे, रविकांत रघुनाथ जाधव यांनी आम्हाला गॉड बोलून हा तुम्हाला रस्ता देतो, तो 4 दिवस रस्ता दिला, हे केलं, परत अडवलं, मारामारी केली. आम्ही मोजणी मागवली, मोजणीत आमच्या आत्ता रस्ता तहसीलदारांनी दिला आहे जमदाडे साहेबांनी, त्याच्यापेक्षा 5 फूट रान आमचं जास्त निघाले, हा तरी त्यांनी मान्य केलं नाही. परत दहिवडीला प्रांत मॅडम त्यांच्याकडे त्यांनी अपील केलं. अपीलचा निकाल आमच्यासारखा झाला, पहिला निकाल आमच्यासारखा झाला. आणि या बाय मॅडमने दोन आदेश रस्ता खुला करा म्हणून सांगितलं. हा, आणि नंतर पोलिसाचं आम्ही पावती फाडली, हा, परमिशन काढून. आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या बाय मॅडमनी केस ओपन केली. हा, आणि ते म्हणते आता मोजणी करा आणि रस्ता काढून घ्या, त्यांच्या गटात नाही मिळणार नाही. आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.